करायचा, एका डबकीत भरून ठेवायचा आहे दहा दिवस. पण दहा दिवसातनी कमीत कमी तीन वेळेस तरी त्या डबकीचा इयर निघाला पाहिजे. जर इयर काढला गेला नाही त्या डबकीचा ब्लास्ट होतो, एवढं एक लक्षात घ्या. हा दहा दिवसात तयार होते. पाच लिटर पाण्यात आपण टाकून द्या असते त्या गरले. दहा दिवसांनी पूर्ण कालवाचं चाळणी गाळून घ्यायचं आणि त्याच्यातनी वीस पंप होईन आपले, याप्रमाणे फवारणी करायची पाणी. म्हणजे आता तुमचं पाच लिटर घेतलं आणि साडेचार निघालं, जर घट येत होते मग त्या प्रमाणात आपण दोनशे अडीचशे एम एल जे येईल त्या प्रमाणात आपण फवारणी करायची. आणि जर साधारण त्याच घरासोबत घराची असेल तर पन्नास एम एलचं माप भरून घ्यायचं, एका बकेटीत टाकायचं, कालवायचं आणि पंप भरून घ्यायचं. साधारण पाच टक्के फुल दिसते त्यावेळेस त्याचा वापर करायचा. केळीच्या सालीमधून पोटॅशचं प्रमाण भेटते आणि केळीचं जे टॉनिक बनते त्याच्यापासून फुलाचं प्रमाण चांगल्या प्रमाणात. दुसरं म्हणजे पिकाची चकाकी तुमची फ्रेश दिसते, पीक रोग येत नाही.
केळी घ्यायची म्हणजे पिकलेली केळी घ्यायची की आपली खराब झाली पिकून लदलद झाली.
खराब झाली जे फेकून देते दुकानात, म्हणजे चाळीस रुपये डझनाचे आणायचे, त्याच्यापेक्षा जे फेकून देते तशी केळं घेऊन घ्यायची, खराब
हा, पूर्ण सा साली सगळं टाकायची.
प्रति पंप किती टाकायचं?
साली सगळे नसले केळं, केळी नसले तर आणखीन सांगतो, कोणाचे चणे असेल आता तर त्यांनी औषध हे आता इकडून जाऊन तुम्ही तयार करू शकता. आपल्या भागामध्ये उमरीचं झाड असते, पिकलेले उमरं, पिकलेले उमरं घ्यायचे, तेवढं जेवढे उमरं आहे तेवढेच किलो गुळ घ्यायचा, दोन्ही बारीक करायचं, दहा दिवस डबकीत भरून ठेवून द्यायचं.
उंबर घ्यायची की आपले
नाही नाही उंबर, खाण्याचं उंबर आपण खातो ते दहा दिवस ठेवायचं, पण दहा दिवसात याचा इयर काढल्याशिवाय ठेवायचं नाही.
अरे उंबर उंबर खाण्याचं
इयर जर काढला नाही आणि इयर काढते वेळेस तोंड दूर ठेवायचं, जर खोलता खोलता झाकण जर ढिल्लं झालं तर झाकण डायरेक्ट खोलून तोंडाला लागू शकते. हां, तेवढी एक काळजी घ्यायची. दहा दिवसात तयार होते, याचाही वापर त्याच प्रमाणात प्रकारे करायचा.
हा? म्हणजे कसं चार्ट पाहिजे एक गोळी.
किंवा उंबरही नाही आहे आणि केळी नाही आहे, हां, पण गोड फळ कोणतंही आहे आपल्यापाशी, पाणी काहीच नाही घ्यायचं आहे.
त्याच्यात पाणी पाणी किती घ्यायचं?
मी पाण्याचं जर सांगत नसले त्याच्यात तुम्ही पाणी ॲड करायचंच नाही. हो, गुळाचंच पाणी सुटते ना त्याचं, पिकलेलं असते त्याच्याने त्याचं पाणी सुटते. आपल्याजवळ गोड फळ कोणतंही असो, मग ते पपई असो, चिक्कू असो, केळी असो, उंबर असो का तुमचं कवडं असो, त्यांना कवडं खराब झालं म्हणून फेकून देतो ना आपण, तर तसंही कवडं जर बारीक घेतलं, समप्रमाणात गुळ घेऊन जर बारीक केलं आणि डबकीत भरून ठेवलं, त्याचंही दहा दिवसात कल्चर तयार होतं. आणि त्याचाही वापर पिकासाठी, फुलवाढीसाठी, दाना भरण्यासाठी चांगल्या प्रमाणात फायदा होतो. आता हे पोटॅशचं एक एक सांगतो आता फुलवाढीसाठीच सांगतो आणि बुरशीनाशक या दोन्ही याचं काम एकच करतो. अंडा संजीवक कोण कोण वापरलेला आहे?
मी वापरलं इकडं तुम्ही वापरलं, काय रिझल्ट आले त्याचे?
ते अंडा आणि अंडा आणि लिंबाची केली सर, ते दोन मिक्स.
किती फवारण्या केल्या? हो, अंडा आणि लिंबू, ते लिंबूचं आहे, अंडा ताकाचं आहे, दोन्ही आहे.
हा हा. तर ते अं, भरगच्च बहार आला असा आणि हिरवं गच्च झाड होतं.
आता पहा, दादाजवळ लिंबू उपलब्ध असन त्यांनी लिंबात केलं, पण प्रत्येक शेतकऱ्यापाशी लिंबू उपलब्ध होत नाही.
हो. हो.
आणि जर मार्केटमध्ये गेलं तर कोणत्या वेळेस एकच लिंबू पाच रुपयाचा असतो. मग जर आपल्याला एक लिटर ताक हे पाणी लागते त्याचं लिंबूचं, तर लिंबू लागते कमीत कमी शंभर.
हॅलो शंभर दीडशे.
हां, आता शंभर जर लिंबू असले आणि त्याच्यातले जर पंचवीस तीस लिंबाले रसच नसला तर आणखीन पन्नास, म्हणजे असे जर दीडशे लिंबू जर लागले पाच रुपये, किती रुपयाचे लागते?
सातशे रुपये, साडेसातशे रुपये.
हा, मग ते हे औषध बनवून का तीनशे रुपयाचं औषध मार्केटमधून फवारून? म्हणून ज्याच्याजवळ लिंबू आहे ते लिंबू ते करू शकता, पण साधारणपणे ताक सर्वांना उपलब्ध होते.
नंतर लावतो थोड्या वेळात. थोड्या वेळानं लावतो.
कारण या ताकाला काही शिफारस गावरानी गाईचीच म्हणून नाही, तुम्ही म्हशीचंही घेऊ शकता, फक्त डेअरीचं घ्यायचं नाही. डेअरी आणि जर्सी हे दोन होत आहेत प्रत्येक घ्यायच्याच नाही, म्हशीचंही चालते. तर हे एका लिटरचं प्रमाण सांगतो, एक एकराचं एक लिटर ताक घ्यायचं आहे, पाच अंडे घ्यायचे. अंड कोणतेही असो, कोंबडीचं, हां कोंबड्याचं सोडून कोंबडीचा घ्यायचा आहे. मग ते फारम असो, गावरानी असो, कोणते असो, असं डोक्यात काहीच येऊ द्यायचं नाही.
देशी असं कोणत्या
नाही तर मग काही शेतकऱ्याचं येते गावरानी घेऊ का फारमचं घेऊ, कोणतंही घ्या, फक्त अंड घ्या.
कोणते
खाताना विचार नाही, फोडताना काय विचार करा, आहे का नाही? ते अंड घ्यायचं आहे आपल्याला, पाच अंडे फोडून डबकीत टाकायचे आहे, एक लिटर ताक टाकायचं आहे, त्याच्यात दोनशे ग्रॅम गूळ सोडायचं आहे. हे दोन्ही तिन्ही एकत्र करून चार दिवसासाठी आपल्याला डबकीत ठेवायचं आहे. डबकी मग रोजच्या दिवसावर जर खोलून त्याचा वास घेऊ शकता तर खोलू शकता, नाही तर मग अंदरच्या अंदर डबकी आपली हलवून ठेवून द्यायची.
हलवा आली तर.
चार दिवस ठेवली, पाचव्या दिवशी आपली पाच पंप त्याच्यामध्ये आपल्याला करायचे. हेही पाच टक्के फुल दिसताना जर आपण वापर केला तर फुलाची संख्या चांगल्या प्रमाणात वाढते, दाणाही भरते, झाडाची वाढही होते, अमोनिया ॲसिडची जे कमतरता असते ते अमोनिया ॲसिडही पूर्तता भेटते, आणि दही असल्याच्या यानं नत्राची कमतरता पूर्ण करते, दही असल्याच्या यानं आपल्या पिकावरची बुरशीही कमी करते. म्हणजे एका एकाच औषधीने तीन तीन चार चार फायदे आपले होते.
हो.
प्रत्येकसाठी कवा मर्क्युरी आणायचं, साप आणायचं, असं वेगवेगळं काहीच आणायचं काम नाही.
ताकाच्या व्यतिरिक्त दही घेऊ शकतो का सर आपण?
हो, दही घेऊ शकतो. दही काय, दही घेतलं मिक्सरमध्ये करा का हातानं रईमध्ये करा, पातळ करा, द्या टाकून द्या. ताकन दही एकच प्रकार, एकच, फक्त ताक एवढा आहे, पातळ दही.